नाही म्हणजे काय? तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला. तुम्ही चावी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो 5 मिनिट.
ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
12 वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं असं
आम्ही 40 मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही आता तरी म्हणजे काय? तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला 3 तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट. अरे मग
हो. निवडून आले तर सर्टिफिकेट 3 घंटे थांबा लागलं.
3 तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणामुळे? निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांचं तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्याचं बाजूला, तिथं देऊन टाका.
अरे, ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, 3 तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला.
नाही, विषयच नाही ना.
यांचं केबिन 3 मिनिटापूर्वी कळलं.
हा.
मला वेळ तर द्या.
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल 9:30 कलेक्टरला बोललो होतो, 9:30 वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता.
तुम्ही
काय करणार आहे सरकारचा? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं निधी वाटपात दुजाभाव करणारा भाजप सरकारचं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही पालकमंत्र्यांचं. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
लोकशाही आणि संविधानाची गळचेपी करणारा भाजप सरकारचं.
चला सरकार.
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
Don't interfere, don't interfere. चला सरकार, don't interfere, don't interfere.
लोकशाहीला निवडून आलेला खासदार
ओ दादा,
निषेध.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
बोला, बोला, चाबी बोलावून घ्या.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
भाजप सरकारचं जिल्हा वाऱ्यावर सोडणाऱ्या पालकमंत्र्यांचं जिल्हा वाऱ्यावर सोडणाऱ्या पालकमंत्र्यांचं लोकशाहीला निवडून आलेल्या खासदारांना
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
काय गुन्हे दाखल करणार आहे? ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे?
भाऊला जाऊ द्या, भाऊला.
कशासाठी? अरे वा, अरे वा. चला घ्या, चला घ्या. चाबी देणार आहे का?
भाऊला जाऊ द्या. भाऊला जाऊ द्या.
हे बघ, तुम्ही गुन्हे दाखल करा.
तुम्हाला काय करायचं?
बळवंत भाऊ, थोडं
इकडे, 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 इकडे.
चर्चा करून घ्या ना तुम्ही ते.
चर्चा केली आम्ही.
चर्चा करून घ्या ना आपण तसं असं.
बस झालं, बस झालं.
जोरदार उद्घाटन, जोरदार उद्घाटन, लोकशाहीचं उद्घाटन, लोकशाहीचं.
अरे, मीडियावाल्यांना जाऊ द्या ना. अरे, मीडियावाल्याला जाऊ द्या दादा, मीडियावाल्याला जाऊ द्या ना.
आम्हाला यायचं नाहीये, आम्ही येणार नाही. चला सर का.
लोकशाहीचा विजय असो, लोकशाहीचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो. यशोमती तुम आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
काय दादागिरी आहे हो? आम्हाला आतमध्ये येऊ द्या.
या बाळासाहेब वरती, या भाऊ वरती.
नाही, याच्यापेक्षा जे सट्टे सुरू आहे ना दुकानात.
या वरती. या वरती या. चला या, एक थोडं.